पतीच्या मृत्यूनंतर त्या पत्नीला कुंकू त्यागणं, मंगळसूत्र सोडून देणं, म्हणजे जी ती पहिल्यापासूनच करते, जन्माला आल्यापासून स्त्री कुंकू लावते, पण मंगळसूत्र जोडवी ही आपण लग्न झाल्यानंतर सौभाग्याचं प्रतीक म्हणून जे घालतो. तर ज्या अशा अनिष्ट प्रथा आहे, एखाद्या लग्नामध्ये आपण स्त्रीला, त्या विधवा स्त्रीला मान्यता देत नाही, तिला आपण हळदी कुंकू असेल तर तिला आपण मान्यता देत नाही. तर ह्या नवचेतना अभियानाअंतर्गत आपल्याला विधवा स्त्री आहे तर आपल्या गावातल्या सगळ्याच एकल महिलांसाठी आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम करणार आहे. पण एक नवचेतना अभियानांतर्गत सगळ्यांचं एक कौतुकास्पद गोष्ट आहे की ज्या पतीच्या मृत्यूनंतर ज्या काही आपल्या समाजामध्ये अनिष्ट प्रथा आहे, मंगळसूत्र घालणार नाही, जोडवे घालणार नाही, कुंकू लावणार नाही, मला समान, म्हणजे ह्या सगळ्या प्रथा मी एक संमतीपत्र करून देते.
हा दागिने वापरायचे नाही.
आणि एक आनंदाची गोष्ट आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे की माझ्या बरोबर माझ्या ग्रामपंचायतीचे जे सगळे सदस्य आहेत, सरपंच, उपसरपंच, सदस्य, माझ्या गावचे कर्मचारी यांनी सगळ्यांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणे हे संमतीपत्र एक शासनाला आपल्याला करून दिले की ह्या ज्या प्रथा आहे, मी आणि माझा म्हणजे जोडीदार आयुष्याचा, आम्ही ह्या प्रकारच्या ज्या अनिष्ट प्रथा आहे ह्या प्रश्नांचा आम्ही प्रतिबंध घालतोय. माझ्या मृत्यू म्हणजे पतीच्या मृत्यू पश्चात माझी पत्नी जी आहे ती सगळं काही जे आहे सौभाग्याचं लेणं वापरेल. समाजामध्ये आज ज्या प्रतिष्ठेने मी वावरते त्याच प्रतिष्ठेने ती उद्या भविष्यात एकटी जरी असेल तरी ती वावरणार आहे. हा ठाम निश्चय केल्याशिवाय आपल्या समाजात जे महिलांच्या दृष्टी बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलणार नाही. आणि ही अभिमानाची गोष्ट आहे की असं एक प्रतिज्ञापत्र आपण सगळ्यांनी सुद्धा आमच्याकडे जमा करायचंय आणि आपण ते जे माननीय मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडे देणार आहे. ते ह्या प्रतिज्ञापत्र माझ्या बरोबर माझ्या सगळ्या पंचायतीच्या माझ्या सरपंच, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी यांनी स्वतःनी सगळ्या स्वखुशीने हे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे.
शिक्षकांनी प्रत्येकाने द्यायचं सर, कंपल्सरी असं.
दिलं तर आनंदच आहे, एक कागदावर दिलं म्हणजे आपण हे होतं असं नाही. एक मनातून ठाम निश्चय करा की माझ्या परिसरात, माझ्या आजूबाजूला म्हणजे जी स्त्री लग्नाच्या आधी पण जशी वागत होती तशीच ती लग्नाच्या पश्चात पण कायमस्वरूपी विधवा जरी झाली, एकटी जरी राहिली तर ती तशीच वागेल.
कायमस्वरूपी.
कारण याच्यामुळे तिच्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. तिच्या गळ्यामध्ये एक मंगळसूत्र असेल ना तरी कोणी ती म्हणजे अगदी बघण्याचा दृष्टिकोन तिचा बदलतो. म्हणजे तिने कायमस्वरूपी टिकली, मंगळसूत्र, जोडवी म्हणजे सौभाग्याचं लेणं तिने परिधान करावं. आणि आपल्या समाजामध्ये जे आपण एकट्या महिलेला, विधवेला म्हणजे याचा हळदी कुंकाचा वगैरे आपण सन्मान देत नाही, कुठल्याही लग्न कार्यात आपण तिला वंचित ठेवतो, तसं न करता तिला पण बाकीच्या जशा महिला आहेत त्याप्रमाणे तिला पण तिचे हक्क दिले पाहिजे, तिला सन्मानाने वागणूक दिली पाहिजे. हा या नवचेतना अभियानाचा सगळ्यात मोठा हेतू आहे.
बरोबर, चांगला पाहिजे.
म्हणजे पत्नी गेली तर आपण पतीला काही म्हणतो का? मग पतीच्या मृत्यूनंतर पत्नीला का हे समाजाची बंधनं? म्हणजे हा नवचेतना अभियानाचा सगळ्यात मोठा उद्देश आहे. आणि हे संमतीपत्र तुम्ही कागदावर दिलं तरी चांगली गोष्ट आहे, पण नाही दिलं तर निदान मनात निर्धार करा की माझ्या आजूबाजूला जर अशा काही महिला असतील तर मी त्यांना सन्मानाने वागणूक देईन. म्हणजे तिला कुठे असं म्हणणार नाही, बाई तू थोडी मागे राहा, हा विषय कुणी करणार नाही आपण.
अ, म्हणजे पती गेल्यानंतर जे काही प्रथा पाळल्या जातात, म्हणजे किंवा खूप अ, टिकली लावायची नाही किंवा जोडवे घालायचे नाही किंवा साडी अ, व्हाईट कलरचीच घालायची, या प्रथा माझ्या गावात तरी आम्ही पाळत नाही. म्हणजे आमच्या इथल्या ज्या महिला आहे, अ, म्हणजे पती गेल्यानंतर सुद्धा त्यांना असं कुठलंच बंधन नाही का तुम्ही टिकली लावू नका किंवा व्हाईटच कलरची साडी घाला, असे आम्ही बंधनं कधीच कोणावर लादले नाही. म्हणजे आमच्या गावामध्ये बऱ्याचशा महिला आहे विधवा, पण त्यांना कोणीच असं सांगत नाही का तुम्ही अशाच राहा का तशाच राहा. म्हणजे बऱ्याचशा महिला त्यांना पाहिजे तर त्या टिकली पण लावता, म्हणजे जरी डार्क कलरची नसली तरी चॉकलेटी कलरची लावली जाते आणि साड्या पण त्यांना पाहिजे तशा त्या कलरच्या घालू शकतात. अ, मंगळसूत्र पण त्या वापरतात. म्हणजे जवळजवळ सगळ्या महिला मंगळसूत्र घालतात. असं कोणीच नाही की महिला पती गेल्यानंतर मंगळसूत्र वापरत नाही. मंगळसूत्र वापरलं जातं, टिकली पण लावतात आणि अ, कलरच्या पण साड्या घालतात. अशा प्रथा आम्ही पाळतो. म्हणजे बंधनं कोणालाच नाही आमच्या गावात.
मध्ये आणि वर्ष श्राद्धाला जो आपण भरपूर खर्च करतोय, सध्या वर्ष श्राद्ध जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात हे व्हायला लागले. ठीक आहे, जो श्रीमंत असला तो करतो, पण जो गरीब आहे तो गरीब मारला जातो, कारण की पन्नास साठ हजार रुपये वर्ष श्राद्धाला लागतात. त्याच्यानंतर मिरवणूक आहे. आता मला काल मग काही मुलांचे फो असे फोन आले का तुमचे लग्न झाले म्हणून तुम्ही हे बंद करू राहिले का, आम्हाला नाही लग्न करायचे का म्हणे. बरं ठीक आहे, आपण वरात बंद वरात बंद करू, त्यांना जर मिरवणुका काढायच्याच असेल, आता त्यांचं म्हणणं असं आहे तुम्ही करशाल तर काटेकोरपणे करू आम्ही, की तसं काही विषय नाही, पण आमचा विषय असा आहे का आमचे लग्न नाही होईल अजून, आम्हाला मिरवणुका तरी काढून द्या, नाही वरात करायची तर मिरवणुका काढून द्या. तर मग आपण आता त्याच्यानंतर हळदीचा विषय कोणीतरी टाकला होता, जे आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात हळद त्याच्या लग्न एवढेच लोक जेवण करतात, त्याच्यामध्ये तो बी एक खर्च आहे. त्याच्यानंतर अजून कसलं नवऱ्याचं टाकलं होतं कुणीतरी, दशक्रिया विधीला बी खूप खर्च होतो. आता हे सगळे तर आपण काय बंद करू शकत नाही, कारण की आपण काय एवढं मोठं निर्णय घेऊ शकत नाही. पण कमीत कमी माझं वैयक्तिक मत आहे का वर्ष श्राद्धाला जो खर्च होतो ना तो कमीत कमी आपण आपल्या घरामध्ये करून त्याला पन्नास साठ हजार रुपये खर्च येतो, तर आपल्या घरात केला तर पाच दहा हजारामध्ये होऊ शकतो. बाकी राहिली टोपी आणि टा टोपी टॉवेल बंदी आणि त्याचा विषय, त्याच्यासाठी आता मी मांडतोय, कोणाला काय बोलायचं असेल बोला, करायचं का नाही करायचं बस.
आता हे वराती आणि टावेल ते तर बंदच आहे आपल्यावाल्या.
हळदीचा खर्च, हळदीचा हळदीचा खर्च वाढला.
ते बंदच आहे. वराती नाही. हळदीचा खर्च आता जे समजा नवरदेव मिरवणूक मिरवणूक हे जे जे आहे ना, हे हे केलं पाहिजे आपण.
हळदी आणि मिरवणूक या दोन्ही. हळदीला.